राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेब यांची जयंती. जगातील तमाम युवकांचे प्रेरणास्थान स्वामी विवेकानंद यांची जयंती आणि ज्यांनी या शिक्षण संस्थेचं रोपटं लावलं, बहुजन समाजातली एक पिढी अशी होती की ज्यांना सामान्य माणसांपर्यंत, सामान्य जनांपर्यंत, खेडूतापर्यंत शिक्षण घेऊन जायचं होतं. कारण शिक्षणातूनच आपला उद्धार होईल आणि शिक्षणाशिवाय तरुणापाय नाही, हा विचार त्यांच्या मनामध्ये रुजी घालत होता. या शिक्षण संस्थेचे संस्थापक अध्यक्ष स्मृतिशेष माधवराव पाटील अण्णा या तिघांनाही मी मनापासून अभिवादन करतो. या विचार संवाद सोहळ्याचे अध्यक्ष महाविद्यालयाचे सन्माननीय प्राचार्य आमचे ज्येष्ठ स्नेही स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ नांदेडच्या सिनेटचे सदस्य डॉक्टर संजयजी वाघमारे सर, गेल्या 25 वर्षापासून ज्यांचा आणि आमचा ऋणानुबंध आहे, श्रोत्यामध्ये बसलेले आमचे ज्येष्ठ स्नेही सन्माननीय सताळकर सर, सन्माननीय गिरवलकर सर, सर्व स्नेहीजन, डॉक्टर शेटे साहेब आणि सर्व स्नेहीजन, या महाविद्यालयातील आमचे सर्व सहकारी मित्र आणि रविवार हा सुट्टीचा दिवस असूनही इतक्या मोठ्या संख्येनं उपस्थित असलेल्या माझ्या प्रिय लेकरांनो, अनेक ज्येष्ठ मंडळी गावातून या कार्यक्रमासाठी आलेली आहेत.
मला विशेष आनंद आहे की एका विचार संवादाच्या कार्यक्रमात अशा पद्धतीनं गावातील माणसं येतात आणि विचाराचा जागर तिथं घडवला जातो. हा अतिशय मोलाचा प्रसंग आहे असं मला वाटतं. या महाविद्यालयाबद्दल मला कायम एक उत्सुकता, एक जिज्ञासा आणि एक ओढ राहिलेली आहे. खरं म्हणजे डॉक्टर लहू वाघमारे सरांनी माझं काम थोडंसं सोपं केलंय, हलकं केलंय. शेतकरी दोन प्रकारची पेरणी करतो, एक धूळ पेरणी आणि दुसरी असते मुख्य पेरणी. पाऊस किती पडला, पाऊस किती झाला त्याचा अंदाज घेण्यासाठी धूळ पेरणी केली जाते, थोडीशी करून बघितली जाते, मग ते बी उगवतं का तेवढ्या पावसावर, आणि त्याच्यानंतर मुख्य पेरणीला सुरुवात होते. डॉक्टर लहू वाघमारे सरांनी विचाराची धूळ पेरणी इथं केलेली आहे, त्यामुळे माझं काम जरा सोपं झालेलं आहे. या महाविद्यालयाबद्दल मला कायम कुतूहल यासाठी राहिलेलं आहे की या महाविद्यालयानं सातत्यानं उपक्रमशीलता हा मंत्र जपलेला आहे. डॉक्टर जनार्दन वाघमारे सर या महाविद्यालयात दिवसभर एका दिवशी बसून होते, मी होतो, आणि या ठिकाणी एक दिवसाचं शिबिर विद्यार्थी सहाय्यक मंडळाच्या वतीने इथं झालं होतं. हे महाविद्यालय कायम विचार पेरणार, या नव तरुणांना दिशा देणार आणि खऱ्या अर्थानं उद्याचा युवक कसा घडला पाहिजे यासाठी कसोशीनं प्रयत्न करणार आहे असं मला वाटतं. या सर्व प्रयत्नांमध्ये या शिक्षण संस्थेचे संस्थाचालक, या शिक्षण संस्थेमध्ये 17 वर्षापासून अव्याहतपणे काम करत असणारे आमचे स्नेही मित्र प्राचार्य डॉक्टर संजय वाघमारे सर, या महाविद्यालयातील सर्व आमचे अभ्यासू प्राध्यापक मित्रगण, या महाविद्यालयाप्रती अपार स्नेह असणारी आपल्यासारखी नागरिक मंडळी आणि ज्ञानाची लालसा असणारे आपण सर्व लेकरं, या सर्वांचं मी मनापासून अभिनंदन करतो, त्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.
कारण हा भगीरथाचा रथ आहे, एकटा कुणीच ओढू शकत नसतो. आणि भगीरथाच्या रथाला अनेक जणांचे जेव्हा हात लागतात तेव्हा तो रथ ओढला जातो. प्राचार्य डॉक्टर संजय वाघमारे सर, आपण या रथाचं सारथ्य करत आहात. जेव्हा अर्जुनाला कृष्ण हा सारथी मिळाला होता तेव्हाच महाभारतामध्ये पांडवांचा विजय झाला होता. म्हणून सारथी डॉक्टर संजय वाघमारे सरांचं सुद्धा मी मनापासून विशेष अभिनंदन करतो. मित्रो, मी 28 वर्षापासून शिवाजी महाविद्यालय रेणापूर इथं कार्यरत आहे, ज्याचा उल्लेख आमचे मित्र डॉक्टर बालाजी भोरे सर यांनी केला. मी 25 वर्षापासून वेगवेगळ्या विषयावर बोलतो आहे. पहिली 3 वर्षे जर सोडली तर महाराष्ट्रातल्या प्रत्येक विद्यापीठामध्ये, प्रत्येक अनेक शाळा महाविद्यालयामध्ये मी बोलतो आहे. परंतु वाघमारे सर, माझं दुर्भाग्य आहे की आज पहिल्यांदा 25 वर्षात मी बसून बोलतो आहे. मला खरं तर अवघडल्यासारखं होते, परंतु 3 दिवसापासून ताप, अंगदुखी आणि डोकेदुखी याच्यामुळे मी त्रस्त आहे. आलं लक्षात? आणि त्याच्यामुळे मी उभा राहून किती वेळ बोलू शकेल असा माझ्यासमोर प्रश्न होता. म्हणून आपल्या सर्वांची परवानगी घेऊन मी बसून बोलतोय. असो मित्रो, आजची सकाळ काही वेगळी सकाळ आहे. तशी Nalegaon मध्ये रोजच सकाळ होते ना, काय वेगळी सकाळ आहे? Nalegaon मध्ये रोजच सकाळ होते, Nalegaon मध्ये रोजच दुपार होते, Nalegaon मध्ये रोजच संध्याकाळ होते, पुन्हा रोज सकाळ नव्यानं सूर्य नारायण हात जोडून उभा राहतो. आता उलट झालंय, आपण हात जोडून नाही, सूर्यनारायणच उठा रे आता असं म्हणायची पाळी आली आहे. काय काही लेकरं तर सूर्यवंशी आहेत. सूर्यवंशी म्हणजे कसे? सूर्य उगवल्याशिवाय उठणारच नाही ते सगळे सूर्यवंशी. आजची सकाळ ही वेगळी सकाळ आहे. आजच्या सकाळच्या सूर्याच्या किरणामधून या 3 महान विभूतींचे विचार मला येताना दिसत आहेत.
या सुंदर आणि रम्य सकाळच्या वेळेत जिजाऊचा संस्कार, विवेकानंदाचा राष्ट्रभक्तीचा विचार आणि अण्णांचा शिक्षणासंबंधी असलेला अट्टाहास याचसाठी केला होता अट्टहास, शेवटचा दिस गोड व्हावा. अण्णांनी याचसाठी अट्टहास केला होता की खेड्या पाड्यातील गोरगरिबांची, कष्टकरी, कामकरी, राबणाऱ्या माणसांच्या लेकरांना शिक्षण मिळालं पाहिजे. म्हणून आजची सकाळ या तीन महान विभूत्यांच्या विचारांची उधळण करणारी सकाळ आहे असं मला वाटतं. आणि म्हणून या सकाळचं मी आपल्या सर्वांच्या साक्षीनं स्वागत करतो, अंतकरणापासून स्वागत करतो. मित्रो, मी मूळ विषयाकडे येतोय आता. खरं म्हणजे जिजाऊंचं कार्य आणि स्वामी विवेकानंदाचं कार्य या दोघांचंही कार्य एका व्याख्यानात मावणारा विषय नाही. अर्ध्या तासात आणि एक तासात मांडू शकेल इतका त्याचा छोटा आवाका नाही. त्याचा आवाका आकाशा एवढा उंच आणि समुद्राच्या खोली एवढा खोल, इतका मोठा आवाका त्याचा आहे. आणि तो इतका मोठा आवाका असताना आणि इतिहासाची दोन मान्यवर माणसं माझ्या आजूबाजूला असताना माझ्यासारख्या साहित्य आणि भाषेच्या प्रांतात थोडंफार धडपडणाऱ्या माणसांना इतिहासावर बोलावं याच्या एवढं धाडसाचं काम दुसरं काही असणार नाही. परंतु वाघमारे सर आणि लिगाडे सर या दोघांच्या अनुमतीनं मी काही धाडस आज करू इच्छितो आणि काही मांडणी या निमित्तानं या लेकरांच्यासाठी, आपल्या सर्वांसाठी करू इच्छितो. एक 17व्या शतकातली महानायिका आणि एक 19व्या शतकातला नायक, अशा दोन महान विभूतींबद्दल बोलत असताना मला प्रकर्षानं दोन तीन महत्वाच्या बाबी सुरुवातीलाच सांगायच्या आहेत की महापुरुषांची जयंती आणि पुण्यतिथी साजरी करून आपल्याला नेमकं मिळतं काय, का करायची असते? 400 वर्षापूर्वी झालेले जिजाऊ आणि 150 वर्षापूर्वी झालेले विवेकानंद या 21व्या शतकात मला काय आठवायचे, तुम्हाला काय आठवायचे? बरं, त्यांची आठवण करून आपल्याला नेमकं काय साध्य होणार आहे? या स्मरणातून, त्यांच्या चरित्रातून, त्यांच्या कार्यातून नेमकं आपल्याला काय मिळणार आहे? मला असं वाटतं की मला माझ्या खापर पंजोबाचं नाव माहीत नाही, जे 19व्या शतकात होऊन गेले. मला माझ्या पंजोबाचं नाव थोडंफार आजोबामुळे माहीत झालं, ते 20व्या शतकात होऊन गेले. मला आजोबाचा सहवास लाभला म्हणून आजोबाचं नाव मला माहीत आहे. आता मी माझ्या वडिलांसोबत राहतो. वडील माझ्यासोबत नाही बरं का सताळकर सर, मी वडिलांसोबत राहतो. त्यामुळे वडिलांचं कर्तृत्व आणि वडिलांचं नाव मला माहीत आहे. जर मला 19व्या शतकातल्या माझ्या खापर पंजोबाचं नाव माहीत नसेल तर 17व्या शतकातल्या जिजाऊचं नाव मला का घ्यायचंय? असं काय करून ठेवलंय? मानव्याच्या मांगल्यतेचा कुठला असा ध्यास त्यांनी घेतला म्हणून मी त्यांना आज आठवण करायची आहे. आमच्या खापर पंजोबांचं कर्तृत्व एवढं की त्यांनी आमच्या आजोबांना जन्म दिला. आमच्या आजोबांचं कर्तृत्व एवढं की त्यांनी आमच्या वडिलांना जन्म दिला. मी त्यांना कमी लेखत नाही, कृपया त्याचा वेगळा अर्थ घेऊ नये. आमच्या वडिलांचं कर्तृत्व हे की त्यांनी आम्हाला शिकवलं आणि आम्हाला जन्म दिला, हे त्यांचं कर्तृत्व. त्यांच्या कर्तृत्वाची दखल इतिहास कधीच घेणार नाही, घेऊ शकतही नाही. ज्या महानायक आणि महापुरुषाबद्दल आज आपण बोलणार आहोत त्यांची दखल इतिहासानं नव्हे, जगाने घेतलेली आहे.
इतिहासाच्या पानापानावर त्यांच्या कर्तृत्वाची सुवर्ण अक्षरानं नोंद झालेली आहे. नव्हे, इतिहासाच्या छातीवर उभं राहून त्यांनी इतिहासाला बदलण्याचं काम आणि नवा इतिहास रचण्याचं काम ज्यांनी केलं, अशाच माणसांच्या कर्तृत्वाची आपण आठवण ठेवतो. आणि म्हणून जयंती पुण्यतिथी यासाठी साजरी करायची असते की त्यातून त्यांच्या कार्याला उजाळा मिळाला पाहिजे, त्यांच्या विचाराचं स्मरण झालं पाहिजे, त्यांच्या कार्यातून मला काही शिकता येईल का, मला काही धडा घेता येईल का, माझ्या व्यक्तिमत्वाला आणि माझ्या चारित्र्याला मला आकार देता येईल का. नव्हे, त्यांच्या वाटेवरून दोन पावलं मला चालता येईल का, यासाठी म्हणून जयंती आणि पुण्यतिथी साजरी करायची असते. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असं म्हणाले होते, जे इतिहास वाचत नाही ते इतिहास निर्माण करू शकत नाही. आणि म्हणून इतिहास वाचण्याची गरज असते. इतिहास निर्माण करण्यासाठी इतिहास वाचण्याची गरज असते, किंबहुना इतिहास जगण्याची सुद्धा गरज असते. कारण इतिहास केवळ हाड मांसाच्या माणसाचा इतिहास नसतो, इतिहास हा जिवंत माणसामध्ये प्राण आणणारा सुद्धा असतो. ज्यांच्या संवेदना मेलेल्या आहेत, ज्यांच्या संवेदना बधीर झालेल्या आहेत, अशा माणसाला जागृत करण्यासाठी इतिहास वाचावाच लागतो. आणि म्हणून या दोन महापुरुषांचं आज आपण, महानायकांचं, नायकांचं आपण आज स्मरण करतो आहोत. जिजाऊचा जन्म कुठं झाला, केव्हा झाला, कसा झाला या संबंधी लहू सरांनी बोललेलं आहे. मी फक्त एक महत्वाची घटना आपल्याला सांगणार आहे. चार अपत्यांच्या पाठीवर जिजाऊंचा जन्म झाला. लखोजी जाधव यांच्या पोटी, म्हाळसाबाई यांच्या पोटी. आपल्याला ऐकून आश्चर्य वाटेल, ही 17व्या शतकातली घटना, 16व्या शतकाच्या शेवटी.
मुलीच्या जन्माचं स्वागत लखुजी जाधवांनी कसं करावं? आणि कालपर्यंत तुम्ही आणि मी मुलीच्या जन्माचं स्वागत कसं करत होतो, त्याच्यावर मी अधिक बोलायची गरज नाही, कारण बीडच्या डॉक्टर मुंडेंनी सांगून करून ठेवलाय त्याचा पराक्रम. स्त्री भ्रूण हत्येचं रेकॉर्ड ब्रेक केलं त्यांनी, डॉक्टर मुंडेंनी. आता बीड कशा कशासाठी प्रसिद्ध आहे त्याच्याबद्दलही मला या ठिकाणी बोलायची गरज नाही. लखोजी जाधवांनी हत्तीवरून साखर वाटली मुलीच्या जन्माच्या आनंदासाठी. 17व्या शतकातील एक वडील आपल्या मुलीच्या जन्माचं स्वागत साखर वाटून करतोय आणि एक महामना स्त्री जन्माला आलेली आहे, जगदंबा आहे ती, जगदंबेचं रूप आहे ती. त्या लेकराच्या जन्माचं स्वागत 10 दिवस हत्तीवरून साखर वाटून लखोजी जाधवांनी केलं. जिजाऊला जो वारसा मिळालेला आहे, जिजाऊंवरती जे संस्कार झालेले आहेत, ते संस्कार जर आपण पाहिले तर तुमच्या लक्षात येईल की जिजाऊंनी भाला फेक शिकली होती, जिजाऊंनी विद्येचं अध्ययन केला होता, जिजाऊंनी शास्त्रग्रंथाचा अभ्यास केला होता. अक्षर शत्रू असलेल्या काळामध्ये बहुजन समाज हा अक्षर शत्रू होता, त्या काळामध्ये शिक्षण घेणं खरं म्हणजे हे तुमच्या माझ्या वाट्याला नव्हतंच, परंतु जिजाऊला शिक्षण मिळालं, विद्याभ्यास त्यांनी केला, शास्त्रांचा अभ्यास त्यांनी केला आणि हे करत असताना भालाफेक त्या शिकला, तलवारबाजी त्या शिकल्या, मैदानात उतरून लढायला सुद्धा त्या शिकल्या. आज आमचं हे लेकरू उद्या सकाळी उठून जर मैदानात जाऊन भालाफेक करायला लागलं तर म्हणेल, काय चाललंय माझ्या पोरीचं. आज आपला आज ही संकुचित दृष्टिकोन बदललेला नाही. मुलींबद्दल, स्त्रियांबद्दल आज ही संकुचित दृष्टिकोन आपला संपलेला नाही.